चला तर मंडळी, आज आपण पहिल्यांदा खीर करणाऱ्यांना सुद्धा जमेल इतकी साध्या सोप्या पद्धतीने तांदळाची खीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण लागणाऱ्या साहित्यांची पहिल्यांदा तयारी करायची, म्हणजे कसं खीर बनवायला जास्त वेळ लागणार नाही. तर ही खीर बनवण्यासाठी आज इथे मी सुरुवातीला एका वाटीमध्ये काजू मी पाण्यामध्ये भिजत घालते आहे. आपली सगळी तयारी होईपर्यंत हे काजू चांगले भिजतात. काजू भिजत घातल्यानंतर आता आपल्याला तांदळाची खीर करायची आहे. तर येथे मी पाव वाटी तांदूळ घेतले आहेत. इथे मी बासमती तुकडा तांदूळ घेतले आहेत. खीर बनवताना कोणत्याही सुगंधी तांदळाचा वापर करायचा, म्हणजे खीरीला छान असा सुगंध येतो. इथे आपण आता तांदूळ काही भिजत ठेवले नाही, काही नाही, फक्त आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. कसं तांदळाला थोडीशी पावडर वगैरे असते, आपण दुकानातून जेव्हा तांदूळ विकत घेतो त्यामध्ये कचरा पावडरही असते, फक्त ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. तांदूळ धुवून झाले. आता एका कढईमध्ये आपल्याला ज्या कढईमध्ये खीर बनवायची आहे त्याच कढईमध्ये हे तांदूळ थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे. आपण धुवून घेतले त्यामुळे ते ओलसर झाले, फक्त याच्यातलं ओलसरपणा आपण कमी करायचा आहे. म्हणजे कसं तांदूळ आपण जेव्हा वाटणार आहोत मिक्सरमध्ये तर ते पटकन बारीक होतात. तांदूळ भाजून झाले, आता मी एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी काढून घेतला. खीर बनवण्यासाठी येथे मी गोकुळचं अर्धा लिटरचं फुल क्रीमचं दूध वापरते. दूध आपण एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आणि हे दूध आपण तापवून घ्यायचं. आपले तांदूळ थंड होत आहेत तोपर्यंत दूधही तापलं जातं, म्हणजे आपला वेळही वाचतो. आता अशा प्रकारे दूध हे आपण गरम करून घेऊया. दूध थोडंसं गरम झाल्यानंतर यामधलं थोडंसं दूध मी एका वाटीमध्ये काढून घेते आणि त्या दुधाच्या वाटीमध्ये थोड्याशा केशराच्या काड्या घालते. यामुळे खिरीला छान असा रंग येतो. आपण केशरचं दूध घातलं तर खीर ही खूप छान दिसते. तुमच्याकडे केशर असेल तर जरूर घाला. तांदूळ थंड झाले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून रवा जसा असतो त्या पद्धतीने वाटून घ्यायचे. तांदूळ अशा पद्धतीने मी वाटून घेतले. गॅसवर ठेवलेल्या दुधाकडे पाहूया तर दूध चांगलं उकळलं आहे. इथे दूध आपल्याला घट्ट करायचं नाही आहे, फक्त एक उकळी येऊन द्यायची. या दुधाला चांगली उकळी आली आहे. आता मी हे दूध साईडला काढून ठेवते आणि त्याच शेगडीवरती कढई परत ठेवते आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेते. आता ह्या तुपामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट मी थोडेसे लालसर होईपर्यंत फ्राय करून घेते, म्हणजे तळून घेते. असे तळून घेतलेले ड्रायफ्रूट जर आपण खिरीमध्ये घातले तर खिरीला छान असा स्वाद येतो. ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता. आता त्याच तुपामध्ये जे आपण तांदूळ बारीक करून ठेवले होते ते भाजून घ्यायचे आहे. तांदूळ भाजताना अगदी सुगंध येईपर्यंत, म्हणजे घरभर आपला हा तांदळाचा सुगंध आला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. खमंग असे तांदूळ आपण भाजून घेऊया.
आता मी येथे तांदूळ भाजते तर अगदी घरभर सगळा सुगंध पसरला आहे. तांदूळ भाजून झाले आहे. आता त्याच तांदळामध्ये आपल्याला जे गरम केलेलं दूध आहे ते घालून घ्यायचं आहे आणि दूध घालून झाल्यानंतर पटकन आपल्याला हे दूध ढवळून घ्यायचं आहे. म्हणजे कसं तांदूळ हे खाली चिकटणार नाही आणि त्याचे गोळे तयार होणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी खीर बनवत असाल आणि ह्या पद्धतीने खीर बनवली तर तुमची खीर कुठेही फसणार नाही, अगदी परफेक्ट ही खीर तयार होईल. आता हे तांदूळ आपल्याला दहा मिनिटांपर्यंत चांगले शिजवून घ्यायचे आहे. हे शिजत असताना आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती दहा मिनिटात तांदूळ चांगले शिजतात. आता मी यामध्ये काजूची पेस्ट बनवून घेतली, ती ॲड केली आहे. नंतर यामध्ये केशर घातलेलं दूधसुद्धा ॲड करून घेऊया. आणि केशरचं दूध घातल्यानंतर बघा कसा सुंदर असा रंग ह्या खिरीला आला आहे. दहा मिनटं झाल्यानंतर चेक करूया आपण तांदूळ आपला शिजला आहे की नाही. दहा मिनटं पुरेसे आहेत तांदूळ शिजण्यासाठी. आपण तांदूळ बारीक केला आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आता आपण यामध्ये थोडासा नारळाचा चव घालूया. यामुळे काय होते तर खिरीला खूप छान अशी चव येते. नारळाचा चव घालून परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये गोडीसाठी पाऊण वाटी मी साखर घातली आहे. तांदूळ चांगला शिजल्यानंतरच आपण साखर यामध्ये घालायची, नाहीतर काय होतं तांदळाची शिजण्याची प्रोसेस आहे ती बंद होते आणि तांदूळ थोडासा आखडतो आणि मग खीर चांगली चवीला लागत नाही. सगळ्यात शेवटी आपण थोडीशी वेलची पावडर घालूया आणि तळून ठेवलेले ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये घालून घेऊया आणि चांगलं एकदा परत मिक्स करून घेऊया. एक उकळी येऊन द्यायची फक्त आणि आपली आता खीर चांगली तयार झाली आहे. तांदूळ भिजत घालून खीर बनवायला वेळ नसेल किंवा झटपट खीर बनवायची असेल तेव्हा ही पद्धत वापरून खीर एकदा जरूर करून बघा. खूप साधी सोपी पद्धत आहे. छान अशी मलाईदार रबडीसारखी घट्ट तांदळाची खीर बनवण्याची ही पद्धत तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. माझ्या या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे सगळ्यात अगोदर तुम्हाला माझा व्हिडिओ पाहता येईल. पुन्हा उद्या येईल मी अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.